गावाच्या विकासासाठी ग्रामस्थांचे सहकार्य लाभल्यास गावाचा सर्वांगीण विकास साधता येतो, असं प्रतिपादन जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर ओमप्रसाद रामावत यांनी सांगितले. आदर्श गावाकडे वाटचाल करणाऱ्या नादरपूर येथे भेट देऊन त्यांनी पाहणी केली. यावेळी ते बोलत होते.
यावेळी अतिरिक्त गट विकास अधिकारी एस डी चव्हाण, विस्तार अधिकारी संतोष दारकुंडे सोबत होते. जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रामावत यांनी येथील ज्येष्ठ नागरिक कक्ष, संगीत कार्यालय, नादरपूर एग्रो कंपनी लिमिटेड, संगणक कक्ष, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, श्रीकृष्ण नर्सरी, रमाई घरकुल, ऑक्सिजन पार्क, पानंद रस्ते, अंजना नदीवरील केटीवेअर, स्मशानभूमी परिसर, अमृत वाटिका, ग्रामपंचायत कार्यालय, सार्वजनिक शौचालय इत्यादींची पाहणी केली व उपस्थित ग्रामस्थांशी संवाद साधून चर्चा केली. झालेल्या कामांबाबत समाधान व्यक्त केले. स्वच्छता, आरोग्य, पर्यावरणासह जलसंधारण अशा विविध आघाड्यांवर नादरपूर गावाने शाश्वत विकास साधला आहे. ग्रामस्थांच्या ऐकीतून शासन स्तरावर विविध सन्मानही मिळवले आहे. गावाचा सर्वांगीण विकास करण्याचा ध्यास गावाने ठेवला आहे. या ऐकीतूनच जलसंवर्धन, वृक्ष संवर्धन, स्वच्छतेची चळवळ उभी करून व्यसनमुक्ती यासारखे सामाजिक उपक्रम प्रत्यक्ष कृतीत आणले आहे. यावेळी ग्रामसेवक एस आर बनकर, उपसरपंच, ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannada.